सध्याच्या धकाधकीच्या जीवनात महिलांनी स्वतःसाठी वेळ देणे आवश्यक आहे. महिलांनी सुदृढ व निरोगी आरोग्य जगण्यासाठी योग व व्यायामासाठी रोज स्वतःचा एक तास तरी देऊन उत्तम आरोग्याचा मूलमंत्र जपावा, असे आवाहन अजिंक्य फिटनेस वर्ल्डच्या संचालिका गायत्री गायकवाड यांनी केले. अजिंक्य फिटनेस वर्ल्डतर्फे नुकत्याच महिलांसाठी bench press, burpees, forearm plank, deadlift, squat या वेटलिफ्टिंगमधील विविध स्पर्धांचे व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 54 महिलांनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी अजिंक्य फिटनेस क्लबचे संचालक सुरेश गायकवाड, अभिजित गायकवाड, गायत्री गायकवाड, मुख्य प्रशिक्षक योगेश पाडळे, महिला प्रशिक्षक सुजाता पिल्ले, प्राजक्ता पालवे, मोहिनी येलुलकर, अजय पिसोटे, निशिकांत शेरकर, प्राध्यापक सुरेश साळवे आदींसह मोठ्या संख्येने स्पर्धकांचे नातेवाईक व खेळाडूप्रेमी उपस्थित होते. या स्पर्धेतील विजेत्या महिला स्पर्धकांना सन्मानचिन्ह, ट्रॉफी व कप देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. सहभागी खेळाडूंना देखील भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. विजेता महिला खेळाडूंची नावे: डेडलिफ्ट क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक पलक नागपाल, द्वितीय श्रेया पवार, तृतीय इशिका कालरा यांनी पटकावला. स्क्वॉट क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक श्रेया पवार, द्वितीय पलक नागपाल, तृतीय इरा देवकाते. बेंच प्रेसमध्ये प्रथम श्रेया पवार, द्वितीय इशिका कालरा, तृतीय अश्विनी गायकवाड यांनी पटकावले. बर्पीज क्रीडा प्रकारात प्रथम विजेती मयुरी मुंडे, द्वितीय प्रीतम करपे, तृतीय श्रेया पवार यांनी पटकावलाय. फोर आर्म प्लँक या क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेती शुभश्री देवा, द्वितीय मयुरी मुंडे, तृतीय इशिका कालरा यांनी यश मिळवले. या स्पर्धेतील वैशिष्ट्य म्हणजे फोर आर्म प्लँक विभागामध्ये शुभश्री देवा या ज्येष्ठ महिला खेळाडूने तब्बल 4 मिनिटे तग धरून आपल्या गटातील निम्म्या वयाच्या असलेल्या महिला स्पर्धकांना मागे टाकून विजेतेपद पटकावले. यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केले. अभिजित गायकवाड यांनी सहभागी स्पर्धकांचे अभिनंदन करून सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी गायत्री अभिजित गायकवाड. आज अजिंक्य फिटनेस वर्ल्ड मध्ये आम्ही एक विशेष उपक्रम महिलांसाठी राबवला. तो उपक्रम होता की महिलांनी स्वतःच्या धकाधकीच्या जीवनातून स्वतःसाठी एक वेळ द्यावा आणि या उपक्रमात सहभागी होऊन स्वतःसाठी आयुष्य एक दिवस काढावा, हा या उपक्रमाचा हेतू होता. आज महिलांनी त्यासाठी खूप छान प्रतिसाद दिला आणि प्रत्येक स्त्रीने हा, प्रत्येक महिलेने हा कार्यक्रम खूप खूप एन्जॉय केला. अजिंक्य फिटनेस वर्ल्डच्या अशा कार्यक्रमातून एकच उद्देश आहे की महिलांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन स्वतःसाठी वेळ काढून स्वतःसाठी जगावं. तू जिजाऊ, तू सावित्री, तू अहिल्याची लेक, तू कल्पना, तू सुनीता, आकाशी अशीच उंच राहू दे तुझी झेप. तर मी आज या अजिंक्य फिटनेस वर्ल्ड मध्ये महिलांनी विविध स्पर्धेत भाग घेतला आणि बक्षिसे जिंकले, तर सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते. इथून पुढे तुम्ही अशा सगळ्या जरी आपल्या जिम मध्ये जे काही कार्यक्रम होतील त्यामध्ये प्रतिसाद द्या आणि मी माझे तुम्हाला खरंच आभार व्यक्त करते. धन्यवाद.
अजिंक्य फिटनेस अहमदनगर शहरामध्ये 2 वर्षापासून कार्यरत आहे. इथे अजिंक्य फिटनेसचे एकूण 2000पेक्षा जास्त क्लायंट्स आहेत. इथं तुम्ही जर येऊन पाहिलं तर इथं 50 पेक्षा जास्त PT trainers, physical trainers आहेत. इथलं वातावरण अत्यंत कौटुंबिक आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे इथे स्वच्छतेची खूप काळजी घेतली जाते आणि आज इथे मुलींसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या गेल्या. या स्पर्धा अत्यंत प्रेरणादायी आणि उत्साह वाढवणाऱ्या होत्या. यातनं स्त्रियांच्या आरोग्याला किती महत्व आहे आणि ते आरोग्य किती जपलं पाहिजे. कोणत्याही वयातली स्त्री असेल तर तिचं आरोग्य जिम मध्ये आल्यानंतर सुधारतच. कोणत्याही स्त्रीला अद्याप त्रास झाला किंवा इथल्या वातावरणाला कंटाळून तिने जिम सोडली असं मला ऐकायला आलेलं नाही.
आज हमारे वुमेन्स के लिए कंपटीशन था, जिसमें सभी ने पार्टिसिपेट किया और सब बहुत अच्छे विनर यहाँ पर एक्सरसाइज करते हैं सारी वुमेन्स, स्पेशली सीनियर वुमेन्स. मैं बहुत खुश हूँ जब देखती हूँ कि हाँ, इतने सारे लोग, अवेयरनेस आ रही है एक्सरसाइज के लिए और ये एक फैमिली है. It's not gym only, ये एक फैमिली है जिसमें हमको बहुत प्यार मिलता है, बहुत सुरक्षा मिलती है, बहुत बहुत फैसिलिटी अच्छी है, सफाई बहुत ज्यादा है. इन सब के लिए मैं आप सबकी बहुत बहुत आभारी हूँ. धन्यवाद. Thank you.
Ajinkya fitness हे एक जिम नाही तर प्रेरणेचे स्थान आहे. इथे येताच आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आजच्या कॉम्पिटिशनचे नियोजन अतिशय सुंदर केलेली होती आणि ही कॉम्पिटिशन त्यांनी आम्हाला इतरांसोबत नाही तर स्वतःच्या फिटनेससाठी आम्हाला ही कॉम्पिटिशन त्यांनी सांगितली होती. Thank you very much.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी प्रतिनिधी अमोल भांबरकर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.